दर्शक बांधवांनो, आपलं सिद्धेश्वर वार्तामध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत एक बातम्या संदर्भामध्ये, कारण कालची घटना ही खूप गंभीर बातमी बाबी होती, घटना गंभीर होती. कारण कालची जी घटना ही पुरोगामी महाराष्ट्राला एक कलंकित करणारी घटना होती असं बोललो तर वावगं मुळीच ठरणार नाही. कारण लोकांनी लोकाकरिता चाललेलं राज्य म्हणजे लोकशाही आणि त्या लोकशाहीच्या पद्धतीने ज्या मतदारांनी आमदाराला निवडून दिलेलं आहे त्याच आमदारांनी काल पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये प्लॅनिंग करून स्वतःच्या रिव्हॉल्वरमधून बेछूट गोळीबार करत कल्याण पूर्वचे शहर प्रमुख माजी नगरसेवक महेश गायकवाड आणि आडवील ढोकळीचे माजी उपसरपंच राहुल पंडित पाटील यांच्यावरती गोळीबार केला. कारण गोळीबार करण्याचं कारण की महेश गायकवाड हा तरुण तडफदार युवा तडफदार मुलगा आज माजी नगरसेवक आणि प्लस कल्याण पूर्वातील ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल त्या शहराला लाजवेल असा विकास त्यांनी सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून केलेला आहे. आणि तोच विकास मला वाटतंय गणपतसिंह गायकवाडांच्या डोळ्यात खुपला काय, कारण हाच विकास महेश गायकवाडांनी केल्यामुळे हा एवढा मोठा विरोध हा आमदार गणपतसिंह गायकवाडांनी गोळीबार करून केलेला आहे. कारण जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. पर पोलीस उपायुक्त दत्तात्रय शिंदे साहेबांनी 307 सारखे गंभीर गुन्हा दाखल करून शस्त्रसंधीचा उल्लंघन केल्याचा गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे आणि त्यांची आमदारकी रद्द व्हावी यासाठी विधानसभेचे सन्माननीय अध्यक्ष नार्वेकर सरांना सुद्धा तो मेसेज पत्रेवार त्यांनी केलेला आहे. आता सन्माननीय आमदार गणपतसिंह गायकवाड यांचं आमदारकी पद रद्द होतंय हे पाहणं आता खूप महत्वाचं ठरणार आहे. कारण ही बाब, ही घटना घडलीच कशी या संदर्भामध्ये थोडा सिद्धेश्वर वार्ता न्यूजचा डीपमध्ये सखोल इतिवृत्त आपण ऐकूयात. कालच गणपतसिंह गायकवाड यांनी गेल्या 10 वर्षापूर्वीच द्वारली येथे दलित वस्तीची जागा, जे महार वतनाची जागा त्यांनी खरेदी केली होती आणि त्या खरेदी केलेल्या जागेसंदर्भात कोर्टामध्ये आणि आमदार गणपत गायकवाड हे केस जिंकल्यामुळे, माननीय न्यायालयाने त्यांच्या बाजूने निकाल दिल्यामुळे त्यांनी त्यांच्या द्वारली येथील जागेमध्ये वॉल कंपाऊंड टाकलेला होता. आता त्या वॉल कंपाऊंड टाकल्या कारणाने तोच वॉल कंपाऊंड महेश गायकवाड आणि आडोली ढोकळीचे माजी उपसरपंच राहुल पंडित पाटील यांनी तो वॉल कंपाऊंड काढला, अशी ग्वाही सुद्धा काल आमदार गणपत गायकवाड यांनी दिलेली आहे. कारण त्या ठिकाणी काही महिला सुद्धा आल्या होत्या आणि तोच व्हिडिओ काही प्रसार माध्यमाला सुद्धा व्हायरल झाला होता की आम्हाला ह्या जागेचं पैसे भेटले नाहीत, आम्हाला पुन्हा पैसे हवेत. तर त्या संदर्भामध्ये गणपत गायकवाड सुद्धा म्हणाले की तुम्हाला मी रोख रक्कम सुद्धा दिलेली आहे. तो व्हिडिओ संपूर्णतः प्रसार माध्यमावरती व्हायरल होतोय आणि त्याच बाबीची, त्याच जाग्या जमिनी संदर्भामध्ये वाद इकोपाला गेल्या कारणानं तोच वाद हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये मिटवायचा, सोडवायचा ह्या संदर्भामध्ये सायंकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान तिथं बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीला शहर प्रमुख महेश गायकवाड, आडोली ढोकळीचे माजी उपसरपंच राहुल पंडित पाटील आणि सन्माननीय आमदार गणपतसिंह गायकवाड यांची बैठक आयोजित केली होती. वरिष्ठ ह्या बैठकीला आले, येणार सुद्धा होते, कारण आपण व्हिडिओमध्ये बघितलात, तो व्हिडिओमध्ये सिनियर PI किंवा ACP किंवा DCP त्या व्हिडिओ दिसत नाहीत, कारण तुम्ही बैठक आयोजित केली होती तर त्या ठिकाणी ते असले पाहिजे होते. ठीक आहे, पण ज्या वेळेस फायरिंग झाली, तो व्हिडिओ प्रसार माध्यमाला व्हायरल झाला, तर त्या संदर्भामध्ये स्वतः हातावर हात घडी देऊन शहर प्रमुख महेश गायकवाड, आडोली ढोकळीचे माजी उपसरपंच राहुल पंडित पाटील हे निवांत बसले होते. गणपत गायकवाड त्यांची चर्चा करत होते, परंतु त्यांना मारायचंच याच प्लॅननी जीवे वध करण्यासाठीच गणपत गायकवाड यांनी आपला रिव्हॉल्वर सोबत आणला होता. जर महेश गायकवाडला भीती असली असती तर महेश गायकवाड कडे सुद्धा रिव्हॉल्वर होता. त्यांनी तो रिव्हॉल्वर त्यांच्या गाडीमध्ये ठेवला का? की पोलीस म्हणजे शांतता, पोलीस म्हणजे सुरक्षितता, कारण पोलीस ज्या ठिकाणी आहे तिथेच माणूस शांत आणि संयमी आणि कुठल्या प्रकारचं स्वतःला हानी, जीवाला हानी होणार नाही, ह्याच दृष्टीने महेश गायकवाड, राहुल पाटील सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये आले होते. परंतु घात गणपती गायकवाडनी प्लॅनिंग करून केला. महेश गायकवाडला हातावर घडी दिलेल्या महेश गायकवाड चुपचाप वार्तालाप करत होते. त्या क्षणी त्या ठिकाणी स्वतःच्या रिव्हॉल्वर मधून फटाफट 6 गोळ्या फायरिंग केल्या आणि आपण बघितलात, एक फायरिंग करताना एक गोळी स्टार्टला महेश गायकवाडला लागली तर दुसरी गोळी ही राहुल पाटील यांच्या दंडाला लागली आणि बाकीच्या चारही गोळ्या ह्या महेश गायकवाडलाच लागल्या. बरं, ह्याचा आवाज येताच काही पोलीस प्रशासन तात्काळ त्या ठिकाणी त्या क्षणी आले, काही त्यांचे बॉडीगार्ड सुद्धा आले. परंतु मी म्हणतोय मग महेश गायकवाडला आणि सुद्धा ह्या आमदार गणपत गायकवाडनी आपल्या रिव्हॉल्व्हरनं तिच्या डोक्यात फटके सुद्धा दिले. आपण बघितलं असेल प्रसार माध्यमाच्या माध्यमातून. परंतु तात्काळ महेश गायकवाडला ज्युपिटर येथे हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. तात्काळ ही माहिती स्थानिक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेना माहिती होताच त्यांनी तात्काळ ज्युपिटर गाठलं आणि त्या ठिकाणी महेश गायकवाडच्या तपासणीसाठी डॉक्टरला विनंती केली की उपचार तात्काळ करावा. त्या माध्यमातून तात्काळ मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब पण त्या घटनास्थळी आले, पण पोलिसांनी पुढचे 5 तास त्यांना आराम करण्याची वेळ दिलेली आहे, नंतर त्यांना होश येईल असं डॉक्टरांनी वृत्त दिलेलं आहे. बरं, ह्या संदर्भामध्ये सन्माननीय आमदार गणपत गायकवाड यांना प्रसार माध्यमांनी अनेक माध्यमांनी संपर्क साधला होता की तुम्ही असे ठोस पाऊल का उचललात, तर ते स्वतः म्हणतात की माझ्या आत्मसन्मानार्थ, माझ्या आत्मसंरक्षणासाठी मी ही गोळी फायरिंग केलेली आहे, कारण माझ्या मुलांना ह्या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा धक्काबुक्की होऊन सुद्धा बाप म्हणून मी कसा सहन करू, हे गणपत शेठ गायकवाडचं वाक्य होतं. आणि गणपत शेठ गायकवाड स्वतः आमदार असताना जर ही भूमिका घेत असतील तर हे कितपत लोकांना लोकप्रतिनिधींना असं निर्णय घेणं आणि हेच लोकप्रतिनिधी विधानसभा लोकसभेमध्ये आपल्या सर्वसामान्य लोकांना कायदा करण्याचं काम करतात आणि हेच लोकप्रतिनिधी स्वतः कायदा हातात घेतात. कारण अप्पर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे सुद्धा यांनी 307 सारखे गुन्हे, 307 34 सारखे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि क्षेत्रसंधीचं उल्लंघन केलं या प्रकरणी सुद्धा गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि आमदार यांना कळवा पोलीस स्टेशनमध्ये हलण्यात आलं होतं का की त्या क्षणी हिललाईन पोलीस स्टेशन समोर किंवा उल्हासनगरचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी SRP police force सुद्धा मागितली होती, कारण अतिरिक्त पोलीस आयुक्ताचा दत्तात्रय शिंदे यांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी ती खबरदारी घेतली असावी. कारण गणपत गायकवाडचे पदाधिकारी आणि महेश गायकवाडचे पदाधिकारी एकमेका सामने आमने सामने आले तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता, कारण कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता. काही काळ कळवा पोलीस स्टेशनमध्ये स्थानिक आमदाराला रात्री काढावी लागली, परंतु घटना ही हिललाईन पोलीस स्टेशन घडल्यानंतर, हिललाईन पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडल्यानंतर त्यांना चोपडा कोर्टात आणण्यात आलं, परंतु सन्माननीय न्यायालयाने त्यांना 15 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आता याबाबत विरोधकाला आयतं कोळीत भेटल्यानंतर संजय राऊत सन्मान्य खासदार यांनी तर संधीचं सोनंच केलं, कारण विरोधकांनी यांच्यामध्ये समंजसपणा नसेल, कारण आमदार गणपतसिंह गायकवाड यांनी जो भाजपा आमदार असताना, सत्ताधारी आमदार असताना की शिंदेने गद्दारीचं पण ठाकरेसोबत गद्दारी केली आणि हे भाजपाला सुद्धा त्याच रस्त्यावर आणतील असं गणित, असं समीकरण सुद्धा त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे, त्यांनी स्पष्ट व्यक्त सुद्धा केलेलं आहे. आता ह्या संदर्भामध्ये त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांविरोधात सुद्धा मोठी घोषणा केली आहे, मोठी आरोप केलेला आहे, कारण एकनाथ शिंदेकडे माझे करोडो रुपये आहेत. तर ह्या संदर्भामध्ये प्रसार माध्यमाने सुद्धा विचारलं की आमदार साहेब, हाच पर्याय होता का? तर जर माझ्या मुलाला कोणी जर समोर जर धक्काबुक्की करत असेल तर मी कसा सोडणार, असं त्यांनी सूतोवाच केला. आणि आता व्हिडिओ क्लिप सुद्धा व्हायरल झाल्याने आता मात्र गणपतसिंह गायकवाड खूप मोठी अडचण निर्माण झालेली आहे, अडचणीत आलेले आहेत. आता आगामी लोकसभा निवडणूक ही काही काळात 2 वर्ष 2 महिन्यात सुद्धा होऊ घातलेली आहे, परंतु आता ह्या कल्याण लोकसभेचा जो काही रणनीती कारभार असणार आहे, लोकसभेचा जो निवडणुकीचा प्रोग्राम असणार आहे, कारण कल्याण लोकसभेचे 6 आमदार विधानसभा क्षेत्र असल्या कारणानं ही कल्याण लोकसभा श्री एकनाथ शिंदे चे सुपुत्र सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना जड जाईल का? कारण भाजपाची आता भाजपाने मोठी खेळी केलेली असावी शकते, असू शकते, कारण कल्याण लोकसभेचं गणित हे खूप विचित्र असणार आहे, कारण 3 भाजपाचे आमदार आहेत, एक राष्ट्रवादीचे आमदार आहेत, एक मनसेचे आमदार आणि एक शिंदे गटाचेच आमदार आहेत. पण आता कार्यसम्राट आमदारांनी कार्य केल्यामुळं काही कल्याण लोकसभेचे काही मतदार त्यांना मोठ्या तरोजून मोजमाप घेऊन मतदान करून जिंकून देतात की त्यांना पराभवाचे दूर चारावी चारतात, हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे कल्याण पूर्वचे जे काही शहर प्रमुख आहेत त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधात येथील व्यापारी संघटनेनं बंद पुकारला होता आणि काही महिलांनी सुद्धा त्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया सुद्धा दिली होती की गणपत गायकवाड यांची तळपायाची रेती सरकलेली आहे, कारण त्यांचा आमदारकीला कल्याण पूर्वचे जे काही महेश गायकवाड यांनी ठसल दिली होती, त्याच कारणाने यांनी पुढचं नियोजन करून यांना यांना संपवण्याचा कट निर्माण केला. तर आता पुढील काळ काय ठरवेल, कारण कल्याण पूर्वचे जे शहर प्रमुख आहेत ते काही काळात, काही दिवसातच सक्षम होतील, सदृढ होतील आणि कल्याणपूर्वमधून विधानसभा लढतील का हे पाहणं आता खूप महत्वाचं ठरणार आहे. पण आता ह्या पुरोगामी महाराष्ट्राला जे पुरोगामी महाराष्ट्राचा जो बिहार होत आहे, कारण पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा लोकप्रतिनिधी सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य जनता कुणावर विश्वास ठेवणार हे पण पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. परंतु ह्यामध्ये स्थानिक हिललाईन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकावर कोणत्या प्रकारची कार्य होते की फक्त आदेश देऊन केळाची टोपली दाखवली जाते हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. दर्शक बांधवांनो, आपण ह्या चॅनलसाठी नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज.